नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मी आज एकच सांगणार आहे, दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ नवरात्रीमध्ये कसे करायचे, जसे की आम्ही सगळ्या ग्रुपने मिळून केलेत. आपल्याला सर्वप्रथम पूजा मांडून घ्यायची, देवीचा मुकुट व जगदंबा मातेचा फोटो व हार घालून घ्यायचा देवीला. त्यानंतर अष्टगंध लावायचा. अष्टगंध लावल्याच्या नंतर कुंकुम लावायचं त्या अष्टगंधावर आणि देवीला नंतर गजरा अर्पण करायचा. गजरा अर्पण केल्यावर एक तिथंच आपण पूजेला श्रीयंत्र ठेवलेलं असतं, श्रीयंत्राला देखील एक गजरा अर्पण करायचा. आणि आपलं एक पीस साडी, पूर्ण ओटीचं सामान, नारळ, आणखीन मेहंदी कोन, नीलपेंट, बांगड्या हिरव्या आणि पाठ करत असताना हिरवी साडी व हिरव्या बांगड्या काचेच्या व केस मोकळे सोडायचे. आपण देखील देवीला गजरा वाहिल्याच्या नंतर आपण देखील चौदा जणींनी गजरे डोक्याला लावून घ्यायचे. मग धूप दीप ओवाळायचा. छान असं घवघवीत पूजा वाटती. काल नैवेद्य होता आपला तुपाचा, तो तुपाचा नैवेद्य दाखवून घेतला देवीला. तिला तुपाचा नैवेद्य दाखवल्यावर प्राणाम प्राणाम हा शब्द म्हणून देवीला तुपाचा नैवेद्य खाऊ घालायचा. त्यानंतर इथं भग आपल्या भगरीची दसमी व बटाट्याची भाजी, छान असं दही व खीर केलेली आहे देवीला. तो देखील नैवेद्य नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्य दाखवायच्या आधी धूप दीप परत ओवाळून घ्यायची देवीला आणि छान असं तुळशीपत्र घ्यायचं, तो पाण्यात बुडायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् असं म्हणून तीनदा ओवाळायचं. आणि पहिला जो तुळ तुळशीपत्र आहे तो आपल्याला ताटात मांडायचा. त्याच्यानंतर आपल्याला एक केळीवरती आणि एक फळावरती देखील मांडायचा आहे. तिन्ही वेळेस तेच शब्द म्हणायचे आहेत, जे की मी आत्ता तो मंत्र म्हणले. आणि नंतर देवीला प्राणाम प्राणाम म्हणून तो दे देवीला घास खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर आपण देवीला गंध लावल्याच्या नंतर आपण देखील असा मस्त गंध लावून घ्यायचा आहे. सगळ्या जणींना मस्त हिरवी साडी, ते गंध आणि छान सगळ्यांनी सोबतच पाठाला बसायचं आहे. जो की दुर्गा सप्तशतीचा स्थितीचा पाठ हा नवरात्रात केलेला खूप खूप चांगला असतो. मैत्रिणींनो, आपल्याला देवाने अनेक काही दिले म्हणून आपण देवदेव करायचा, की देवाने आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून मंदिरात जायचं नाही. देवाने अनेक काही दिले म्हणून आपल्याला देवाच्या मंदिरात जायचं आहे. इथं आम्ही सगळ्याजणी पाठाला बसलो आहोत आणि छान असे पाठ एका तासामध्ये आम्ही केला. ही पूजा पहा सगळी किती किती छान अशी वाटती. त्यानंतर त्या ताईंनी सगळ्यांना फराळीचं ठेवलं होतं, म्हणजे जे की देवीला नैवेद्य दाखवला तोच सगळ्या जणींना नैवेद्य खायला होतं. छान असं दही, साबुदाणा, परत आणखी बटाट्याची भाजी. ह्या सगळ्या जणी आम्ही चौदा जणी जेवायला बसलेलो आहोत देवीच्याच दरबारात. त्यानंतर आपल्याला वट्टी भरून घ्यायची आहे सगळ्यांची. सगळ्यांना ब्लाऊज पीस, नारळ किंवा केळी काही पण असं सगळ्यांना अशी छान अशी वटी भरून घ्यायची. तुम्हाला देखील ग्रुपला असे नवरात्रीचे पाठ करायचे असतील तर.